चिंचपाडा बायपास जवळ लक्झरी बसची दुचाकीला धडक, दोन युवक गंभीर जखमी. नंदुरबार, सत्तावीस मे रोजी रात्री साडेबारा वाजेच्या सुमारास चिंचपाडा बायपास जवळ एक भीषण अपघात घडला. ए आर वीस ब्याण्णव ब्याण्णव क्रमांकाच्या खासगी लक्झरी बसने एम एच एकोणचाळीस ए पी अकरा एकोणावीस क्रमांकाच्या दुचाकीला धडक दिली. या अपघातात दुचाकीवरील पावेल जयका गावित वय तीस वर्षे राहणार लक्कडकोट आणि प्रदीप नगिनदास गावित वय सत्तावीस वर्षे राहणार भोमदीपाडा हे दोघे युवक गंभीर जखमी झाले. त्यांना नाणीजधाम जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान रुग्णवाहिकेचे पायलट सुरेश वसावे यांच्या मदतीने त्यांना तात्काळ विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र त्यांची प्रकृती गंभीर असल्याने प्राथमिक उपचारानंतर त्यांना नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले आहे.